माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की <clears throat> सध्या उन्हाळ्याचा समजा शेवटचा टप्पा चालू आहे आणि खूप लाईनी कमी झालेल्या आहे आणि आता कोरड्या लाईनीमधला फरक आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक एकदम क्लिअर <clears throat> समजत आहे. परंतु बोर जे फेल जात आहे ते हाईटमुळं जात आहे आणि हाईटचा तर कोणीच अंदाजा काढू शकत नाही आणि मी सुद्धा काढू शकत नाही पाण्याच्या खोलीचा. परंतु <clears throat> कोरड्या लाईनीला लोक कसे बळी पडू राहिले, त्याच्यामुळं आणखीन कोरड्या लाईनीची स्पष्ट ओळख करून द्यायचा प्रयत्न ह्या व्हिडिओमधून मी करणार आहे. कारण आमचा <clears throat> विहिरीचा आडा बोर आहे जे फुल पाणी चालत होता, पण सध्या कोरडा आहे, त्याच्यामुळे ती सध्या पहिल्यांदा दाखवत होता ते पाणी म्हणून, आता काय दाखीन ती कोरडी लाईन म्हणून. तर त्याला मी व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि एक पाण्याची लाईन आहे, त्यात एक 2-3 रोजानंतर <clears throat> आम्हाला बोरवेल्स करायचा आहे. सिंगलच लाईन आहे पण चांगली पाण्याची वाटती वाहणारी आणि चांगली कमवणे ते बी ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि कोरडी आणि ती चांगली पाण्याची याच्यातला फरक समजून <clears throat> शेतकऱ्यांनी कोणी जर पॉईंट जर दिला तर हा प्रयोग शेतकरी करू शकतो. आणि ऊन जादा असल्यामुळं मलासुद्धा <clears throat> कुठं जाता येत नाही, कारण ज्या पॉईंटवर ज्या जागेवर जायचं आहे समजा माणसाला, तिथं जाऊस तर भरपूर ऊन होऊन जातं आणि पॉईंट काढण्यात बऱ्याच अडचणी येतात. कारण माणसाला तिथं गेल्यानंतर <clears throat> कमीत कमी 12 वाजतात आणि 12 वाजल्यानंतर ऊन चटकल्यामुळं कमीत कमी तिथं जाऊन माणूस <clears throat> सावलीत बसायचाच प्रयत्न करतो, त्याचं लक्ष त्या पॉईंटकडं नसतं. जर असं शिरळ बिरळ जर असलं तर पॉईंटकडं लक्ष टाकून ते व्यवस्थित पॉईंट काढू शकतो. त्यामुळं कोणत्याही पाण्याने उन्हाच्या पाऱ्यात पॉईंट काढण्यास टाळावे आणि पॉईंट जादा करून सकाळी किंवा संध्याकाळी काढायचा प्रयत्न करावा. तर <clears throat> आजचा जो व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करू. ही आहे पहा इथं कोरडा आडा बोर, एकदम कोरडा, त्याला एक शितुडासुद्धा नाही आणि फुल पाणी होतं याला. तर नारळाने बी दाखीन मी, एकदम सोललेलं नारळ आहे त्याने सुद्धा दाखीन. आणि रॉडने, पहिले रॉडने दाखीन तुम्हाला. रॉडने दोन पद्धती आहे माझ्याकडं, एक चप्पल पायात चप्पल टाकून आणि एक चप्पल काढून. तर चप्पल काढल्यानंतर काय कंडिशन असतं आणि रॉड कसे धरावं लागतात त्याची तुम्हाला माहिती देतो. चप्पल जर काढलेली असली तर डायरेक्ट <clears throat> बँडपाशी बोटाने धरायचं असं, हे पहा, कोरडा आडा बोर आहे पण तरी रॉड ओपन झाले. आता इकून इकून त्याची साईज पाहतो आणखीन दुसऱ्या साईडने. इकडे पहा, व्हिडिओ थोडा <coughs> लांब होईल पण व्यवस्थित पाहणे, जेणेकरून <coughs> जे पानडी आणि शेतकरी जे रॉडवर प्रॅक्टिस चालू आहे त्यांनी व्यवस्थित पाहणे. ही कोरडी लाईन आहे बरं का, आणि कोरडी लाईनवर सुद्धा इकडे पहा हे रॉड असे दाखिले. लोकाला वाटतं अशी लाईन जर दाखिले तर इतकी मोठी रुंद आहे लाईन, याच्यातून नक्की भरपूर पाणी वाहत असन. इकडे पहा, ही झाली चप्पल काढून पद्धत नसती. कोणी कोणी चप्पल काढून जे पाहतात ना त्यांना <clears throat> कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला जास्त करून फरक समजत नाही, त्याच्यामुळे मी दाखवला. आणखीन ही कोरडी लाईन नुसतं दाखवू राहिलो, याची ओळख काय आहे मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, परंतु थोडं दम धरा तुम्ही. <clears throat> सध्या कोरडी लाईन <clears throat> दाखवू राहिलो मी कशी दाखवते. इकडे पहा, आता ही वाळली काळी आहे. इकडे पहा, या कोरड्या लाईनीवर सुद्धा नारळ उभा राहिला. इकडे पहा, त्याच्यामुळं जास्त पॉईंट फेल चाललेले लोकांचे. काही लोक म्हणतात कोरड्या लाईनवर नारळ उभाच नाही राहत, मग हे काय इकडे पहा. तर <clears throat> याची जर ओळख जर करायची असली, हा नारळावर तुम्ही साईज काढू शकता. आणि नारळाचा दुसरा प्रयोग आहे <clears throat> नारळ आणि कळशी. <clears throat> एका जणांनी ह्या नारळावर अशा निबर जागेवर बसायचं आहे आणि जे पॉईंट आपण काढलं त्याच्यावर पाण्याची कळशी ठेवायची आणि त्याला दुसऱ्या माणसाने बोट लावायचं. जर फिरायला लागलं तर ती लाईन कोरडी नाही. तो प्रयोग <clears throat> आणि तो व्हिडिओ याच्यामध्ये मी टाकलेला आहे. तर कोरडी लाईन जर ओळखायची असली तर चप्पल पायात टाकणे आणि बँडपासून थोडं एकच बोट खाली असं धरायचं, तर मग कुठं जरी धरलं प्रॅक्टिसवाल्याने तर काही नाही, सुरुवातीच्या टायमाला असं धरलं तर चांगली गोष्ट आहे, परंतु ज्याची प्रॅक्टिस आहे ते कुठं बी धरू शकतो. इकडे पहा, रॉड खुलले आणि समोरच्या बाजूला असे आले. ही एकदम <clears throat> clear cut कोरड्या पॉईंटची निशाणी आहे, कोरडा आडा बोर आहे ह्यो. आणि त्याच्यावर चालताना बिलकुल हलचल नाही करत, परंतु चप्पल पायात टाकलेली माझी, तुमची बी पाहिजे कोरडी लाईन ओळखायची असली तर खास आणि त्याच्यावर किती जरी चालायचा प्रयत्न केला तर ती बिलकुल ओपन नाही होत. आणि अशी जर गेलं त्याच्या अंगावर डायरेक्ट समजा तर रॉड तर खुलतात, परंतु स्पीडनं आणखीन ह्या कंडिशनवर येतात कमून का पाणी वाहत नाही म्हणून. जागा तर दाखवतात इथून जागा आहे पाणी द्यायची जुनी, परंतु सध्या पाणी वाहत नाही. <clears throat> असे रॉड एकदम क्लिअर सांगतात. हे झालं कोरडी लाईन आणि त्याची ओळख. आता एक पाण्याची लाईन आहे, त्याची <clears throat> रुंदी बिंदी तर तुम्हाला मी पहिल्याच तिकडे समजलेली आहे. इथं एक पाण्याची लाईन पहा, त्याला पाण्याच्या लाईनला जर चप्पल काढून जर आपण प्रयोग केला तर साईज तर ती दाखविती, अंगठ्याने साईज दाखवत असती. हे अंगठा असतो ना आपला, साईज तर कोरड्या लाईनची बी दाखवती आणि पाण्याच्या लाईनची बी दाखवती. चप्पल काढल्यानंतर मला कोरड्या लाईनीतला आणि पाण्यातल्या लाईनीतला फरक एकदम स्पष्ट समजत नाही. त्याच्यामुळं चप्पल घातल्यानंतर जर असे रॉड मागं जाऊन असे मागं थांबायला पाहिजे, पुढे यायलाच नाही पाहिजे. आपण जरी बलजबरी असे पुढं आणले तरी रॉड असे मागं जायला पाहिजे. मग किती वेळेस जरी आपण दिवसभर जरी आणले तर ते मागं जाऊनच असे थांबले पाहिजे. त्याला म्हणतात पाण्याची लाईन. आणि <clears throat> त्या लाईन जर फिक्स तुम्हाला काढता जर आली तर लाईनीमधलं जे पाणी कमी जादा आहे, पहिला पाय उचलल्यावरच जर <clears throat> rod मागं जर गेले तर पाणी समजा जादा समजा. इकडं पहिलाच पाय टाकला मी, रॉड मागं गेले आणि मागंच थांबले. याचा मतलब ह्या लाईनीमध्ये पाणी भरपूर आहे आणि पाण्याची खोली नसल्यामुळे हे पॉईंटसुद्धा फेल जाऊ शकतो. <clears throat> पण आपल्याला घ्यायचं आहे, जितकी आपली ताकद आहे ती परत घेऊन पाहू. जर लागलं तर आपलं, नाही लागलं तर मग ते जमिनीचाच पॉईंट. <clears throat> आणि हा जो पॉईंट आहे, हे पॉईंट इथं आहे सध्या. ह्यो पॉईंट किती ताकद आहे याला, याला सिंगल रॉडने सुद्धा आपण असं चेक करू शकता. असा रॉड धरायचा आहे एक आणि पुढं असा आपला पाय सरकी सरकीत न्यायचा आहे, तर रॉड दाखवतं इकडं. पुन्हा आणखीन असं लांब उभं राहायचं आहे आणि सिंगल एक रॉड धरायचा आहे, सिंगल रॉड दाखवतं तिकडं. <clears throat> असं जिथं लोक जायचं, एखाद्या दुसरी जर लाईन आली तर हे रॉड पाणी दाखविणं थांबू शकतं, पाणी इकडे आहे म्हणून, पण कमीत कमी <clears throat> 50-50 फूटपर्यंत तरी त्याला मागं सिंगल रॉडने वळून त्या लाईनीला पाहिलं पाहिजे, म्हणजे ते पाणी जादा आहे. तर <clears throat> आजच्या व्हिडिओमुळं कमीत कमी शेतकऱ्याला पाण्याची लाईन आणि जादा लाईन याच्यामधला फरक 100% समजायला पाहिजे. आणि <clears throat> अशा पद्धतीने जर काम केलं तर पाणी लागू शकतं. नुसता बोर फेल जाईन तर हाईटमुळं, कारण उन्हाळ्यात आता पाऊस काळ कमी असल्यामुळं जे रॉड जे पाणी दाखवतात सध्या ते खूप खोलीवरचे पाणी दाखवतात आणि <clears throat> आपल्याला बोर घ्यायचा असतो 150 नाही तर 300 फूट. त्याच्यामुळं मी शेतकऱ्याला हे म्हणत नाही का जास्त खोल बोर घ्या, तुमची जेवढीपर्यंत ताकद असेल तिथपर्यंत जा आणि बोर बंद करून टाकायचा. मग तो मशनीनं दाखवू तर कोणत्या पानाड्याने दाखवू, त्याला व्यवस्थित <clears throat> ह्या रॉडच्या पद्धतीने किंवा नारळ आणि कळशीच्या पद्धतीनं किंवा रॉडने मी जसं आज दाखवलं त्या पद्धतीने जर पाहिलं तर तुम्हाला कोरड्या लाईनीमधला आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक समजन आणि तुमचे जेणेकरून <clears throat> पैसे वाचतील. कारण शेतकऱ्याचे लय तळतळती पैसे असतात. मला भरपूर फोन येतात, परंतु मला ते शेतकऱ्यात जर ध्यान आलं तर मी त्याच्यामुळं जात नाही. कारण आपल्याकडून बी खोलीमुळं किंवा उन्हामुळं, उन्हाच्या टायमाला जर आपण गेलो, आपल्याला उन्हात चटके जर भासायला लागले, आपल्याकडून जर पॉईंट जर फेल गेला तर आपल्यालासुद्धा ते <coughs> सहन होत नाही. त्याच्यामुळं मी पण सध्या कुठं जात नाही. परंतु व्हिडिओ याच्यासाठी बनवून राहिलो की शेतकऱ्यांनी कोणी जरी पाणी दाखवलं तर अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करा. हे प्रयोग आहे आणि शिकून आपला पॉईंट ओळखा, बस हीच विनंती. आणि ज्या ज्या लोकांनी माझा हा आजचा व्हिडिओ पाहिला त्यांचं सगळ्याचं खूप खूप धन्यवाद.